उपमुख्यमंत्री ajit pawar बिडकर परिवाराच्या भेटीला अकोल्यात. विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे अध्यक्ष, माजी आमदार स्वर्गीय tukaram bidkar यांचे सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रात मोठे कार्य आहे. ते अष्टपैलू व्यक्तिमत्व, लोकांच्या सुखदुःखांशी समरस होणारे सच्चे कार्यकर्ते व खंबीर लोकनेते होते, अशा शब्दात राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी स्वर्गीय बिडकर यांना श्रद्धांजली वाहिली. उपमुख्यमंत्री श्री. पवार यांनी स्वर्गीय बिडकर यांच्या अकोला येथील रामनगर परिसरातील निवासस्थानी भेट देऊन त्यांचा मुलगा पवन बिडकर व कुटुंबीयांची विचारपूस केली व सांत्वन केले. खासदार sunil tatkare, आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक, आमदार विक्रम काळे, आमदार अमोल मिटकरी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.